आता आपण ऐकणार आहात राघोजीची शिवकालीन हेरकथा, सुरतेची लूट. लेखक Sanjay Sonawani, वाचक Vinod Kulkarni. अध्याय पहिला. बहिर्जीचे बोलावणे. वासुदेव आला हो वासुदेव आला. दुरून आवाज आला तसं राघोजीनं चमकून आवाज आल्या दिशेकडे बघितलं. वासुदेव? आणि तेही या उजाड वस्तीत, भर दुपारी आणि आपल्या घराच्या बाजूला? क्षणभरात त्याच्या लक्षात आलं, हा तर आपलाच माणूस, काहीतरी संदेश घेऊन आलेला. विचारासरशी राघोजी ताडकन उठून उभा राहिला. आवाज आला त्या दिशेकडे पाहात त्याने एक खुणेची शीळ घातली आणि पाठोपाठ तो वासुदेव डावीकडच्या रानातून उगवला. कोणी पाहत नाही ह्याची खात्री करून वासुदेव मोरपिसाचा टोप सावरत त्याच्या झोपडीजवळ आला आणि म्हणाला, पाणी मिळेल का प्याला? राघोजीने बाहेर ठेवलेल्या डेऱ्यामधून तांब्या भरून पाणी काढलं आणि दिलं. रणरणत्या उन्हानं कावलेल्या वासुदेवानं घटाघट पाणी प्यायलं. राघोजीचं घर साधं होतं, पण माळरानावर होतं. लांबून दिसायचं कोणी येत असलं तर. भैर्या, त्याचा शिकारी कुत्रा, बाजूलाच बसला होता. त्याच्या तीक्ष्ण डोळ्यांनी एकदा सगळीकडे बघितलं. कोणीही नव्हतं. राघोजी म्हणाला, काय खबरबात? वासुदेवानं गातच उत्तर दिलं, आले बलावने महाराजा, पोचा उदयीक मोर प्याला. कुठं जायचंय? वासुदेव हळू आवाजात म्हणाला, आपला मुलूक सोडायचाय, सुरतेला जायचंय, खास मनसुबा आहे महाराजांचा. राघोजी अवाक होऊन त्याच्याकडे पाहतच राहिला. सुरत आणि एवढ्या लांब? काय कामगिरी असेल? वासुदेव त्याला जास्त काही सांगणार नव्हता. वासुदेव उठला आणि पुन्हा विशिष्ट तालात त्यानं चिपळ्यांचं वादन केलं आणि मग तो आला तसाच सहजगत्या निवांत चालत तेथून निघून गेला. चिपळीच्या तालात संदेश होता. त्याच्या एका ओळीच्या गाण्यातही.
बहिर्जी नाईकांचे संदेश गुप्तपणे पोहोचवणारे अनेक वासुदेव होते, बैरागी होते, तसेच भुतेही होते. कोणाला संशयही न येऊ शकणारी कलाकार माणसंही. गरज असेल तेव्हा कोण न कोणतरी वेळी अवेळी केव्हाही यायचंच. निरोप देऊन ह्या कानाचं त्या कानाला कळू न देता निघूनही जायचं. तो काही क्षण दूर जाणाऱ्या वासुदेवाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे भारावून पाहतच राहिला. संदेशाचा अर्थ लावत राहिला. लागला. कुठे, कधी आणि कसं कोणाला भेटायचं याची माहिती त्याला देण्यात आलेली होती. म्हणजे उद्यापर्यंत पोहोचावंच लागणार होतं. आपल्याला कधीही बोलावणं येऊ शकतं याची त्याला आजवरच्या अनुभवानं माहिती झालेली होती. उंबरखिंडीतील मोगलांच्या वाताहतीनंतर जसजसे दिवस, आठवडे, महिने उलटले तो दिवसेंदिवस कंटाळतच चालला होता. पण आजचा दिवस मात्र विलक्षण दिसत होता. मनावरचं सर्व मळभ हटवणारा, पराक्रमाची परीक्षा पाहणारा, वेगवान दिवस, धक्के देणारा दिवस, आणि त्यात बोलावणं आलंच अखेर. आळसाचे दिवस संपलेले दिसतात. तो हरखून गेला. उत्साहानं त्याच्या देहात थैमान घातलं. बहिर्जी नाईकांचं बोलावणं, काही कामगिरी असेल तरच येणारं बोलावणं, आणि हे तर तातडीचं बोलावणं, म्हणजे कामही तसंच असलं पाहिजे. सुरत एवढ्या दूर.
Sample complete. Ready to continue?